हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा. आज आम्ही गणपती पाहायला गेले होते. तर आमच्याकडे मेला पण लागलेला होता. तर आमच्या इथे खान्देशी गणपती मध्ये एका ठिकाणी इतकं मस्त डेकोरेशन केलं होतं, बघू शकता. इथं सारं देवदेवतांचे म्हणजे फोटो होते, म्हणजे मूर्त्या वगैरे असं ठेवलेलं होतं. खूप छान डेकोरेशन होतं आणि सर्व म्हणजे सर्वांचे होते, सर्व देवदेवतांचे सर्वांचे फोटो असे ठेवलेले होते. खूप छान डेकोरेशन केलेलं होतं, बघू शकता तुम्ही हे बघा. आणि इकडं गणपती लग्नाचं जे फेऱ्या घेताना ते त्याचं पण लावलेलं होतं. गणपतीचे लग्नाचं जे आपण हे करतो, लग्न लग्नाच्या वेळेस फेऱ्या घेतो, त्याचं पण केलेलं होतं. खूप छान असं केलेलं होतं, बघू शकता. गणपतीचं पण मंडपामधलं असं मूर्तींचं हे केलेलं होतं. खूप छान असं वाटत होतं गणपती लग्नामध्ये फेऱ्या घेताना. बघा खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं, खूप छान होतं. नंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर इकडनं पण मस्त रांग रांगोळ्या काढलेल्या होत्या. स्पर्धा होती रांगोळ्याची, तिथं पण खूप छान अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या मोठ्या मोठ्या. आणि इकडे साईडला मेला लागलेला होता. बघा किती छान असा मेला पण लागलेला होता. इथं माऊला बसवलं होतं आम्ही गाडीमध्ये आणि आम्ही पण सर्व ठिकाणी बघा माऊ किती छान बसली होती, रडत पण होती, मजा येत होती तिला, खूप एन्जॉय केला तिने पण. बघा मस्त खेळले ते, खूप एन्जॉय केला तिने. बघा खूप छान असा मेला पण लागलेला होता. दोन तीन गणप गणपती बघले आम्ही, म्हणजे मंडळ मंडळाचे दोन तीन गणपती बघून मग घरी आले. इथे खूप रात्र झाली होती. बघा खूप छान असे मेले पण लागले होते. त्याच्यात आम्ही बसलो होतो आकाशी पाळण्यात. अजून ते डिस्को डान्समध्ये याच्यामध्ये पण बसले होते. आणि पुढे व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर खूप छान असं मस्त होतं, एन्जॉय आली, मजा आली. तुम्ही गेले की नाही सर्व गणपती बघायला ते पण सांगा. आम्ही तर गेलो होतो. तर जसं जसं मला व्हिडिओ जमला टाकायचा तसं तसा मी टाकायचा प्रयत्न केलेला आहे. आणि गणपतीचे डेकोरेशन वगैरे पण दाखवलेलंच आहे. जिथं जिथं म्हणजे मला काढता आलं व्हिडिओ तिथं तिथं मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न केलेला आहे. आणि कसं माव पण होते माझ्या जवळ, तर जास्त मला व्हिडिओ जमला नाही. दुसऱ्या ठिकाणाचं गणपतीचं डेकोरेशन आहे, तिथं पण खूप छान असं हे केलेलं होतं, डेकोरेशन केलेलं होतं. खूप छान असं मस्त. खूप तिथं पण आत गेल्यानंतर इतकं छान वाटत होतं, इतकं प्रसन्न वाटत होतं. इकडे पण खूप छान असं मस्त डेकोरेशन केलेलं होतं, बघू शकता तुम्ही. खूप छान मस्त. आणि मग इथे आम्ही बसलो होतो याच्यामध्ये, डिस्को डान्समध्ये. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.